सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाची तिसरी माळ गुरुवारी मोठ्या उत्साहात पार पडली. सकाळपासून भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी होती. सकाळी पूजेचा मान yawal पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी सचिन पाटील यांना देण्यात आला होता. त्यांच्या हस्ते आई मनुदेवीचा अभिषेक आरती करण्यात आली. आजचा रंग हा पिवळा असल्याने आई मनुदेवीला पिवळ्या रंगाचा शालू नेसवण्यात आला होता. मोठ्या उत्साहात तिसरी माळ या ठिकाणी संपन्न झाली. yawal तालुक्यातील सातपुड्याच्या कुशीत असलेल्या आई मनुदेवी येथील शारदीय नवरात्र उत्सवाचा प्रत्येक दिवसाचा कार्यक्रम आमचे विशेष प्रतिनिधी विश्वदीप पाटील यांच्या माध्यमातून yawal newsच्या प्रेक्षकांपर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
वारी वारी जन्मा मरणा देवारी हरी पडलो वाचा संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी सुदासा होसी निजभक्ता क्लेशापासून सोडवे दुःखापासून सोडवे कोटी हो माझा अंबे तुझ वाचून गण पुरविलासा नरहरी तल्लीन झाला माधव तल्लीन झाला वदवंग श्रीशान जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. वाचा विघ्नाची मुरवे उरवे दये कृपादयाची सर्वांगी सुंदर.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्ते. ओम श्री चंद्रघंटाय नमः. काल चंद्रघंटेचंच रूप आणि आजही चंद्रघंटेचंच रूप. आज चौथी माळ, परंतु ह्या वर्षी नऊ दिवसाची नवरात्र न होता दहा दिवसाची नवरात्र होणार आहे. म्हणजेच तृतीया डबल. आज ती तृतीया ही तिसरी माळ पण आणि चौथी माळ पण म्हटली जाते. आज देवीचं जे रूप आहे ते चंद्रघंटेचेच नावाने आहे आजही. आज नेहमीप्रमाणे सकाळी देवीला अभिषेक करण्यात आला आणि आजचा जो शालू आहे त्याचा रंग पिवळा. आज सकाळी देवीला आंघोळ करून पिवळा वस्त्र नेसवण्यात आलेलं आहे आणि पिवळ्या चंदनाचं लेपन करून मळवट सुद्धा भरवण्यात आलेली आहे. आदिमाया शक्ती सर्वांची मनाची इच्छा पूर्ण करेल, फक्त मनोभावे या आणि तिच्या चरणाशी विलीन व्हा. बोलया मनुदेवी माता की जय.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.